राजकारणामध्ये?
सी, अशा ही वॉर्निंग बिर्निंगला आपण भीक घालत नाही. तर या गोष्टी काही आम्हाला नवीन आहेत अशातला भाग नाही. ज्याला कोणाला काही करायचं असेल त्यांना निश्चित त्या गोष्टी कराव्यात. आणि हे असे वॉर्निंग वगैरे हा काय, हे राजकीय पक्षाला वसईमध्ये काय चाललं आहे, विरारमध्ये काय चाललं आहे किंवा बोईसरमध्ये काय चाललं आहे किंवा संपूर्ण पालघर जिल्ह्यात काय चाललं आहे याच्याशी कधीच देणं घेणं नसतं. राजकीय पक्षाला त्यांची एक मॅजिकल फिगर असते एकशे चव्वेचाळीस इथली कुठली.
नमस्कार, मी कीर्ती केसरकर प्रवक्ता न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. विधानसभेची तयारी आता पूर्ण महाराष्ट्रात दिसून येते, पण वसई विरार आणि नालासोपारा गेल्या अनेक वर्षांपासून काही राजकीय गोष्टींसाठी आणि चर्चांसाठी अतिशय चर्चेत आहे. आता विधानसभेची तयारी नालासोपारामध्ये सर्वात जास्त दिसून येते, कारण नालासोपाराचा जो एक एकशे बत्तीस विधानसभा आहे ती नेहमीपासूनच चर्चेची राहिलेली आहे. खरं म्हणजे या विधानसभेमध्ये दोन प्रमुख शहरं आहेत, एक तर नालासोपारा आणि दुसरं विरार, जे आता तिसरी मुंबई होताना पाहायला मिळत आहे. बुलेट ट्रेनसारखे प्रकल्प इथे येत आहेत, त्यामुळे प्रत्येक नेत्याचं, प्रत्येक पक्षाचं आज लक्ष जे आहे ते एकशे बत्तीसकडे लागून राहिलेलं आहे. आज आपल्यासोबत आहेत इच्छुक उमेदवार आपण म्हणू शकतो, जे जिंकण्यासाठीच अगदी do or डायच्या स्थितीमध्ये निवडणूक लढणार आहेत, Dhananjay Gawde sir. Sir, D G या इनिशियलसोबत आज आपली एक नवीन ओळख आहे. नवीन म्हटल्यापेक्षा जुनीच आहे, पण आज कमबॅक जो आहे तो खूप मोठा आहे. पण या कमबॅकसोबत आपण जेव्हा म्हणतो की एक दमदार व्यक्ती रस्त्यावर उतरते, तेव्हा प्रत्येक एक भोवऱ्यामध्ये एक भोवरा जेव्हा येतो जोरदार, त्याच्यामध्ये अनेक खडे येतात, अनेक काटे पण येतात. तसंच एक काटा म्हणायला गेलं तर गेल्या काही दिवसांमध्ये पोस्टर फाडण्याच्या चर्चा मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत आणि घटनाही घडलेल्या आहेत. भाजपमध्ये यामुळे तिढा निर्माण झाला. आज तुमच्या पोस्टरवर शाई फेकण्यात आली, पोस्टर फाडले, कोणावर संशय आहे आणि काय प्रकार सुरू आहेत हे?
माझा संशय वगैरे कोणावर नाही. पोस्टर पाडलेत, पोस्टरला काळी लावली, ही वस्तुस्थिती आहे. याबद्दल विरार पोलीस स्टेशनला एक अर्ज दिलेला आहे आम्ही आणि एक संशयित व्यक्ती आहे कोणतरी स्वप्नील पाटील वगैरे असं काहीतरी आहे नारंगीमधला, त्याच्याबद्दलची माहिती आम्ही पोलिसांना दिलेली आहे. बघू आता पोलीस पुढे काय करतात.
सर, चर्चा आहे त्या म्हणण्यापेक्षा आपण अगदी ठामच आहात की यावेळेस एकशे बत्तीसमधून जे आहे ते चेंज आपण म्हणतो ते तुम्ही आणायच्या पूर्ण तयारीत आहात. तर सत्ताधाऱ्यांचं तुमचं नातं अगदीच छत्तीसचा आकडा म्हणायला हरकत नाही, कारण ते खूप वर्षापासून आम्ही बघत आलेलो आहोत आणि आम्ही अनुभवलेलं पण आहे. मग कुठेतरी विरारमध्ये पोस्टर फाडण्यात आले तर थेट संशय सत्ताधाऱ्यांवर घेऊ शकतो का?
असं आहे की सत्ताधाऱ्यांचा आणि माझा जे एक छत्तीसचा काय आकडा असेल तो काय माझ्या वैयक्तिक गोष्टींसाठी नाही आहे. मी आत्तापर्यंत त्यांना कोणत्याही विधायक कार्य कामामध्ये विरोध केलेला नाही.
अगदी
माझा विरोध जो आहे ती जी जनहिताच्या नावाखाली जी बोगस कामं होतात त्यासाठी आहे. त्यासाठी तर त्यांना विरोध करायचा असेल आणि पोस्टर फाडणं वगैरे हा जर एखादा त्यातला भाग असेल तर तो त्यांनी निश्चित करावा.
हं.
आपण कोण बोलणार आहोत त्यांना?
पण पोस्टर फाडणं ही कुठेतरी वॉर्निंग असं म्हटलं जातं राजकारणामध्ये.
नाही, सी अशा ही वॉर्निंग बिर्निंगला आपण भीक घालत नाही तसं असेल तर.
अगदी.
त्यामुळे तो काय त्या अँगलने मी घेतच नाही ते. राजकारणात <clears throat> तुम्ही आत्तापर्यंत वसई विरारमधल्या जेवढ्या निवडणुका बघितल्या असतील तिथे मारामारी होणार, दडपशाही होते, सगळं होतं. म्हणजे या गोष्टी काही आम्हाला नवीन आहेत अशातला भाग नाही. ज्याला कोणाला काही करायचं असेल त्यांना निश्चित त्या गोष्टी कराव्यात. आणि हे असे वॉर्निंग वगैरे हा काय हे मोजत पण नाही आपण.
अगदी शेवटचे दोन प्रश्न घेते. सगळ्यात पहिला म्हणजे चर्चा सुरू आहेत पण सगळ्यांना आतुरता आहे, आज कधी नाही तर तुमचा वेळ मिळाला आहे बाईट घेण्यासाठी, तर पक्ष ठरलाय का शिवसेना कोणता, म्हणजे काय? सगळे म्हणतात शिंदे गट आहे, कोण म्हणते उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, कोण म्हणते अपक्षच आहे. अगदी
त्यामुळे मलाच माहिती नाही सगळे काय म्हणतात. त्याच्यामुळे जेव्हा योग्य वेळ आहे
मध्यंतरी आम आदमी पक्षाची पण भेट त्यांनी येऊन ते घेतली होती.
नाही, त्यांनी येऊन घेतली. मग आता ते आले भेटायला तर आपण त्याला कोणाला नाही म्हणू शकत नाही. चांगलं होतं, त्यांचे विचार होते, ऐकले आम्ही, तेही चांगले वाटले. आणि भूमिका जी आहे ती राजकीय पक्षांनी घ्यायची.
अगदी.
आता मी भूमिका घेतली आहे की आम्हाला इथले सत्ताधारी हटवायचे आहेत, आम्हाला इथे खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी आणायचा आहे, ज्याच्यासाठी विधा आमदार किंवा नगरसेवक हे स्टेटस सिम्बॉल नाही, पॅशन नाही आहे, एक समाजसेवेचं साधन आहे.
हो,
अशा असा प्रतिनिधी आम्हाला बसवायचा. आता हे बसवण्यासाठी स कोणता सत्ताधारी पक्ष पुढाकार घेतो हे बघूया.
अगदी. एक शेवटचा प्रश्न घेईन. तुम्ही इतकी वर्ष नव्हता राजकारणामध्ये ॲक्टिव्ह, तुम्ही आलात, सोशल वर्क स्वराज्य अभिमान अभियान सुरू केलं. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सर तुम्हाला वाटत नाही का इतकी वर्ष उलटून गेली आणि विरोध खूप मोठ्या प्रमाणात होतोय? प्रदीप शर्मा आले तर अगदी अटीतटीचा सामना होता, त्यानंतर राजन नाईक सारखे नेते आहेत, म्हणजे बरेच असे लोक आहेत जे विरोधक आहेत. पाहायला गेलं तर आज सत्ताधाऱ्यांपेक्षा जास्त कार्यकर्ते विरोधां विरोधकांकडे आहेत. मग का सत्ता पलटत नाहीये? कारण एकतर त्यांची इच्छा नाहीये की सगळे पैसे घेऊन गप्प बसतात, की खरंच do or डायची कोणाकडे एक मानसिकताच उरलेली नाहीये?
नाही, do or डायची मानसिकता असते प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये. राजकीय पक्ष त्याचं खच्चीकरण करत असतो, लक्षात घ्या तुम्ही.
हम्म.
राजकीय पक्षाला वसईमध्ये काय चाललं आहे, विरारमध्ये काय चाललं आहे किंवा बोईसरमध्ये काय चाललं आहे किंवा संपूर्ण पालघर जिल्ह्यात काय चाललं आहे याच्याशी कधीच देणं घेणं नसतं. राजकीय पक्षाला त्यांची एक मॅजिकल फिगर असते एकशे चव्वेचाळीस.
इथली विधानसभेतली आणि लोकसभेतली दोनशे बहात्तर याच्याशी देणं घेणं असतं.
हम्म.
त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने राजकारण करतात आणि ते करताना बऱ्याच वेळा ते इथल्या स्थानिक राजकीय कार्य त्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय करत असतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतात, त्यांना नग नगण्य असं महत्त्व दिलं जातं. आणि मग त्याच याच्यातून जे अस्तित्वात असलेले आमदार असतात किंवा खासदार असतात त्यांना निवडून आणायचं गणित ती राजकीय पक्ष आखतात आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांवर अन्याय करत असतात. त्यामुळे मी कार्यकर्त्याच्या चुकतो किंवा त्याच्या do or डायची भा भावना नाही असं मी म्हणणार नाही.
हम्म. मग कुठेतरी राजकीय पक्ष जे आहेत ते हे ते निवडण्यात कमी कमी होतात असं आपण म्हणू शकतो.
शंभर टक्के प्रत्येक राजकीय पक्ष नाही, राजकीय मी तुम्हाला पुन्हा सांगितलं, राजकीय पक्षाला इंटरेस्ट काय आहे, त्यांची जी विधानसभेला एकशे चव्वेचाळीस हा आकडा लागतो त्याच्यात इंटरेस्ट असतो, त्यांना कार्यकर्त्याचं काही पडलेलं नसतं.
हम्म.
कोणत्याही राजकीय पक्ष, कोणत्याही पक्षाने काही बोलू, पण वसईतली ही वस्तुस्थिती आहे सगळ्याच पक्षांची.
आहे अगदी.
या तुम्ही
सर, एकच अगदी शेवटचा प्रश्न, येणाऱ्या निवडणुकांमध्ये एक मोठा बदल जर तुम्हाला वाटतो विधानसभेत आपल्या झाला पाहिजे एकशे बत्तीसमध्ये, तर कोणता बदल आहे जो नालासोपारा आणि विरारचा चेहरा मोहरा बदलू शकतो?
मी तुम्हाला सांगितलं ना, जोपर्यंत तुम्ही या हे जे काही विधानसभेचं सदस्यपद आहे, म्हणजे आपण ज्याला आमदार म्हणतो, ते ते अशा लोकप्रतिनिधीकडे जात नाही की जो त्याला स्टेटस सिम्बॉल समजत नाही किंवा त्याचं ते पॅशन नसतं किंवा त्याचं ते एक फक्त एक कार्ड छापण्यापुरतं नसतं, की खरोखर ज्याला समाजाची सेवा करायची आणि ज्याच्याकडे नुसता तुम्ही सांगाल माझ्याकडे वसई विरारचा अजेंडा आहे, माझ्याकडे असं आहे, माझ्याकडे तसं आहे, असं म्हणून आज पस्तीस वर्ष विकास झालाच नाही.
हम्म. अगदी.
अगदी तुम्ही वसईच्या एंट्रीपासून जर बघितलं तर तिथून जी अनधिकृत बांधकामाला सुरुवात होते ते वसईच्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत जातो मी.
हम्म.
त्यामुळे ज्याला खरोखर ज्याला वसईवरती प्रेम आहे आणि वसई आपली ज्या वसईने आपल्याला घडवलं, ज्या वसईने आपल्याला मोठं केलं असं ज्याला वाटतं, असा लोकप्रतिनिधी जेव्हा त्या जागेवर बसेल तेव्हा हे सर्व चित्र बदललेलं तुम्हाला दिसेल.
धन्यवाद सर. एक ठाम भूमिका सत्ताधाऱ्यांच्या विरोधात गेल्या अनेक वर्षांपासून घेऊन Dhananjay Gawde जे आहेत ते मैदानात आहेत. गेले काही वर्ष ही संघ संघर्षाची होती, पण आता पुन्हा एकदा comeback झाल्यानंतर सुरुवात झाली एका नवीन लढाईची, आमदारकी. पाहण्यासारखं असेल एकशे बत्तीसमधून सर कोणत्या पक्षातून उभे राहतात, कशाप्रकारे सत्ताधाऱ्यांचा विरोध करतात, कारण do or डायची सिच्युएशन आल्यानंतर सर म्हणालेत की लढणार तर जिंकण्यासाठीच. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळात ही लढाई कुठपर्यंत जाते. धन्यवाद.